कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे आपल्या विवादित वक्तव्यांमुळे अनेक वेळा मीडियावरच्या हेडलाईन्समध्ये आलेले आहेत. 28 जुलै रोजी श्रीवर्धन मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये भाषण करताना पुन्हा एकदा महेंद्र थोरवे यांनी विवादित भाषण केलं आणि पुन्हा एकदा महेंद्र शेठ थोरवे हे या विषयामुळे चर्चेमध्ये आलेले आहेत. या भाषणामध्ये महेंद्र शेठ थोरवे सरळ सरळ असं म्हणालेले आहेत की जर युतीचा धर्म पाळला गेला नाही तर आम्ही श्रीवर्धनमधनं उमेदवार देऊ, असा सरळ सरळ इशारा म्हणा किंवा एक प्रकारची धमकी म्हणा महेंद्र थोरवे यांनी तटकरेंना दिलेली आहे. आपण एकदा ते भाषण पाहूया.
म्हणजे महायुती असताना सुद्धा अशा पद्धतीने लपंडाव, पाठीत वार करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मित्रांनो, महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसालकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं गेलं, म्हणून या ठिकाणी ऐतिहासिक विजय या ठिकाणी रायगड मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला. परंतु हीच परिस्थिती आमच्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही, हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळेला आमच्या खासदारांनीही सांगितलंय, आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं नव्हतं आणि म्हणून मी भरत शेठना
आणि मित्रांनो, हेच ते भाषण आहे ज्याच्यामुळे महेंद्र शेठ थोरवे हे पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलेले आहेत. महेंद्र शेठ थोरवे यांनी सरळ सरळ या भाषणामध्ये आरोप केलेला आहे की महायुतीतील घटक पक्ष अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लोकसभा निवडणुकीला महायुतीच्या उमेदवाराचं काम केलं गेलं नाही, असा सरळ सरळ आरोप देखील त्याच्यामध्ये त्यांनी केलेला आहे. आणि याच विषयावरनं आज अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत खालापूर मतदारसंघामधनं पत्रकार परिषद घेऊन आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या या वक्तव्याचं त्यांनी तिथे खंडन केलेलं आहे आणि या वक्तव्याबद्दल त्यांनी प्रतिउत्तर देखील केलेलं आहे. आपण पाहूया कर्जत खालापूर मतदारसंघाचे अजितदादा पवार राष्ट्रवादीचे विधानसभा इच्छुक उमेदवार सुधाकर घारे यांनी ही पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना काय उत्तर दिलेलं आहे.
त्या भागामध्ये, श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केले ते चॅलेंज आम्ही स्वीकारलं हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या ह्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुले पद्धतीने त्यांचं आव्हान स्वीकारतो आणि त्यांना आव्हान देतो, महेंद्र थोरवे, तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल, तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाचे तिकीट घेऊन आदिती त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढा. हे खुलेआम आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही महेंद्र थोरवेंना करतोय.
तर आपण युतीमध्ये असताना आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मतदारसंघात जाऊन आव्हान देण्याची भाषा केलात, सगळ्यांचं नाद करा, पण तटकरे साहेबांचं नाद या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही पक्षाने केलेलं नाही. मग तो काँग्रेस पक्ष त्या बाबतीचा असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरला आणण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील, त्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही.
माणसाची महिला, तरुण वर्ग, कामगार, कारण खालापूर तालुक्यामध्ये जी परिस्थिती भयानक परिस्थिती उद्भवलेली आहे. इथे रोडच्या समस्या आहेत, इथे पाण्याच्या समस्या आहेत, इथे लाईटची समस्या आहे, इथे कामगाराच्या समस्या आहेत, इथे शेतकऱ्याची घरं तोडली जात आहेत, ह्या अनेक समस्या आहेत. ह्या समस्याच्या मागं कोणाकडे करायचं? जनतेला एक अशी किरण दिसते ते म्हणजे सुधाकर घारे.
श्रीवर्धनमध्ये जाऊन एक घोषणा केलेली आहे, तुम्ही जर महायुतीचा धर्म पाळला नाही तर आम्ही सुद्धा श्रीवर्धनमध्ये येऊन उमेदवार उभा करू. तर आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही श्रीवर्धनमध्ये जाऊन तुमचा उमेदवार घोषित करा किंवा उभा करा, आमचं काहीही म्हणणं नाही आहे. आणि राहिला प्रश्न आम्ही धर्म पाळला की नाही, आत्ताच भाईंनी सांगितलं, सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये जी लीड खासदार साहेबांना आहे ती लीड सन्माननीय आमदारांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये नाही आहे. मग खऱ्या अर्थाने काम कुणी केलं? बारणे साहेबाला पाडायचं काम कोण करत होतं हे सन्माननीय आमदारांनी शोधून काढावं. आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो, पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी, याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर, कधी शेंबडी पोरगी. अहो, ज्या आदितीताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चांगल्या प्रकारे महिलांचं नेतृत्व करतायत, एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत, या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत, त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असताल तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का हे तुम्ही पहिले पहा.
गेले अनेक दिवस जो कर्जत खालापूरमध्ये गेले महिना दीड महिना सुधाकर भाऊंनी जो धुरळा उडवलाय गावभेट दौऱ्याचा, त्याचा परिणाम आहे की श्रीवर्धनमध्ये जाऊन आमदारांनी भाषा अशी केली की आम्ही श्रीवर्धनमध्ये उभा करू, तुम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा कराच. सुधा भाऊची कर्जत खालापूरमध्ये तयारी 100% झालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीच्या नेत्यांकडे अशी मागणी की कर्जत खालापूर मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावा आणि आम्ही हा आमच्या नेत्यांवर तटकरे साहेब आणि अजितदादांवर आमचा पूर्ण विश्वास आहे की महायुतीला कर्जत खालापूर मतदारसंघ हे आमचे नेते सोडून घेतील आणि सुधाकर भाऊ ही कर्जत खालापूरची विधानसभा नक्कीच लढवतील. धन्यवाद.
परवा आपण पाहिलं असेल, जे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत घोसाळकर साहेब, त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळला नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा तिथं सत्कार होता. त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण 3500 मतांनी मागे आहेत. तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, तिथे शिंदे गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष कर्जत खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत. ते भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील. परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलंय का तिन्ही पक्षाचं?
हे तीन पक्षाचा मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठी आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय. तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाही आहे, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो, आपण आम्हाला बोलू शकत नाही. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही काय मोठं करायचं आहे छोटं करायचं तुमचं तुम्हाला लकलाभ होऊ द्या, पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर आणि आमचा पक्षावर आमचा भरोसा आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढू आणि जिंकू सुद्धा, अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे. कारण हे जेव्हा तटकरे साहेबांच्या वारंवार चर्चा करत असतात, अनेक वेळा ते अदितीताईवर चर्चा केली, आदरणीय तटकरे साहेबांना बोलले तुमचा आम्ही कडेलोट करू, ताईंच्या बाबतीत म्हटलं तर त्यांनी महिलांचा अनादर कसा पद्धतीने केला असेल, ताईंच्या बाबतीत त्यांनी दोन वेळा अपशब्द वापरले होते. एक तालुक्याचा मतदारसंघाचा एक आमदार अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो का? महिलांचा असा अनादर करू शकतो का? अनेक आमदार खासदार या मतदारसंघामध्ये होऊन गेलेत, परंतु महिलांचा अनादर करताना आपण कधी पाहिलेलं नाही. आपण या आमदारांचं वागणूक बघितली असेल, तिथे तुम्ही तिथल्या असेल त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांबरोबर कशी त्यांनी हातापायी करण्याचं त्यांनी काम केलं असेल, आदरणीय पालकमंत्री आदिताई यांच्या बाबतीत कसं चुकीचं बोलण्याचं काम केलं असेल. आमचे साहेब ह्या आमच्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार महेंद्र थोरवेंना नाही आहे, त्यांनी तो यापुढे बोलण्याचा प्रयत्न करू नये. मी त्यांचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा अशी आमच्या वाटेला जाऊ नये. आम्हाला आमच्या पक्षावर विश्वास आहे, आम्हाला आमच्या पक्षाची एक उमेदवारी मिळेल असा आम्हाला भरोसा सुद्धा आहे आणि आम्ही ती निवडणूक आमच्या सर्व महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहेत आणि पक्ष जो आम्हाला निर्णय देईल, पक्ष जो आम्हाला आदेश देईल त्या आदेशाचं आम्ही पालन सुद्धा करणार आहेत. परंतु महेंद्र थोरवेने अशी वारंवार काही टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी जर असा प्रयत्न केला तर त्यांना तशाच तसं उत्तर दिलं जाईल असं आपल्या प्रसंगी सांगेन. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेत उपस्थित राहत मी सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो.